अरे दोन जण धरा ना बूम, सगळे कशाला हातात दिले?
पोलिसांनी 7 दिवसाचा पिशार मागितला होता, न्यायालयाने 6 दिवसाचा पिशार दिला.
जय महाराष्ट्र फिरवा, जय महाराष्ट्र फिरवा.
20 तारखेपर्यंत पिशार दिला.
काय काय मुद्दे मांडण्यात आले तुमच्या?
हे चिडे बूम खाली कर, सगळ्या रिफ्लेक्ट होतोय तुझा.
म्हणजे आणि आयोने जे मुद्दे मांडले होते की सदर आरोपी फरार आहे, बाकीच्या आरोपीचा शोध घेणं आहे, त्याच्यामध्ये वापरलेली गाडी जप्त करणं आहे, त्यांच्या वापरलेले हत्यार जप्त करणं आहे आणि म्हणून आम्हाला आरोपी ताब्यात पाहिजे आहे.
अंकुश कांबळे, कांबळे. अंकुश कांबळे.
परंतु आमचं म्हणणं असं होतं त्याच्यामध्ये की आता आरोपीचे हत्यार वगैरे जप्त करायच्या बाबतीमध्ये जर त्यांनी मागणी केली आहे तर खोक्याचा गुन्हा दाखल झाला आहे, हा खोटा गुन्हा आहे. खोक्या Satish Bhosale हा त्या स्पॉटला त्या दिवशी नव्हताच. Satish Bhosale हे शिरूरमध्ये होते आणि त्यांना फोन आल्याच्या नंतर जे काही ढाकणे पिता पुत्र आहेत यांना जखमी झाल्याच्या नंतर स्वतःचा पुतण्या आणि स्वतःची पुतणी जखमी असताना सुद्धा Satish Bhosaleनी त्यांना दवाखान्यात न नेता त्या ढाकणे पिता पुत्राला ढाकणे हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे.
ठीक.
थांबा रे थांबा, काही राहिलं वाटतं ते मागून सांगू.
कोणाचं आहे का?
किंवा कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होऊच नाही का? आणि तो हा Satish Bhosaleंचा राजकारणाचा बळी आहे. आमदार आणि जे काही मध्यंतरी बीडमध्ये जे वातावरण झालंय जातीयवादाचं, हा जातीयवादाचा Satish Bhosaleचा बळी आहे. Satish Bhosaleंचा या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. Satish Bhosale वरती खोटे आरोप या ठिकाणी केलेले आहेत आणि Satish Bhosale जे आहे, हा Satish Bhosale हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून खूप चांगलं काम केलं आहे. गोरगरिबांच्या मुलांना वह्या पुस्तकं देणं, त्याच्यानंतर ऊसतोडणी कामगारांना राशन वाटप करणं, गोरगरिबांना कपडे वाटप करणं, असं चांगलं काम Satish Bhosale करतोय. परंतु Satish Bhosaleचं <clears throat> चांगलं काम या ठिकाणी दाखवत नाहीयेत. सतीश
ये वकील का काम थोडी बोलणार.
गोष्ट मी प्रामाणिकपणे सांगतो, जे आरोपी आहेत, जे फिर्यादी आहेत आणि जे फिर्यादीचा जो समाज आहे, Satish Bhosaleचं घर उद्ध्वस्त केलं, पेटवलं ना, हा आमचा तालुक्यातला जो वंजारी समाज आहे इतका निष्ठुर आणि क्रूर नाही. उलट त्या समाजाने हळहळ व्यक्त केली की ठीक आहे, तो गुन्हेगार, त्याला सजा मिळाली पाहिजे, पण घर उद्ध्वस्त करणं, त्याला नास्तनाबूत करणं हे आमच्या त्या समाजाला सुद्धा मान्य नाही आहे. तो सुद्धा समाजात हळहळ व्यक्त करतोय की Satish Bhosale हा बळी आहे, Satish Bhosaleवर एवढी कार्यवाही व्हावं ही इच्छा नव्हती. गोरगरीब होरपळले गेलेत, ज्यांच्यावर खरी कार्यवाही व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये खूप गुंड आहेत हो. Satish Bhosaleवरती जी कार्यवाही झाली ती महाराष्ट्रातल्या एकाही गुंडावरती कार्यवाही झाली नाही. महाराष्ट्रातल्या एकाही गुंडाचं घर उद्ध्वस्त केलं नाही. महाराष्ट्रातल्या एकाही गुंडाचं घर पेटून दिलं नाही. आणि Satish Bhosaleला जेवढं खूप मोठा डॉन दाखवलाय, खूप मोठा गुंड दाखवलाय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, खरंच Satish Bhosale एवढा मोठा गुंड आहे का? एक सरपंच म्हणतो की मी Satish Bhosaleला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मारलं.
अहो, Satish Bhosale पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मारलं म्हणून एक सरपंच सांगतो आणि पुन्हा सांगतात की Satish Bhosale खूप मोठा गुंड आहे.
नाही, नाही, आज
ठीक आहे.